सर्व काही स्वयंपाक झाला आहे, फक्त गरम गरम पुरी तळते आणि आता लगेच जेवण करून घेऊ. नैवेद्य पण भरायचा आहे गणपती बाप्पांना.
हाय हॅलो सगळ्यांना गुड इव्हिनिंग. लाईट गेली.
काय पूजा,
काय पण ती येतो.
चाल बाहेर, चाल बाहेर बोलू.
हा, चाल पटकन आता. लाईट.
पण आता नाही, मी माझं लक चांगलं आहे.
हम्म हाय हॅलो सर्वांना गुड इव्हिनिंग. संध्याकाळचे सात वाजले आणि पूजा आणि मी आम्ही दोघी पण चाललोय मार्केटला. पूजाला काही शॉपिंग करायची आहे. दिवसभर आम्हाला अजिबात वेळ भेटला नाही, तर तिचा आत्ता चाललंय की जाऊ आता आणि तिकडून आल्यानंतर मग स्वयंपाक करू. आणि परत सकाळी तिला हॉस्पिटलला जायचं, सुट्टी मिळणार नाही, काही पिशवी वगैरे काही घ्यायचं नाही का? असंच जायचं का?
देते ना ते.
चल मग. अं, तिचे पप्पा पुढे जाऊन उभे वाट बघताय आमची.
मी पिशवी घेऊन येते.
आहे घेऊन.
अण्णा मोठी पिशवी दे ना.
आमच्याकडे आताच लाईट केली, आता लाईट कधी येईल सांगता येणार नाही. नमस्कार सर्वांना, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाची चरणी प्रार्थना. हा व्हिडिओ तुम्हाला एकवीस मे वटपौर्णिमेच्या दिवशीचा जो इव्हिनिंग नंतर आम्ही शूट केला, सकाळचा जो काही व्हिडिओ होता तो तुम्हाला सर्वांना शेअर केलेला आहे आणि खूप साऱ्या ताईंना आवडला पण, आणि ज्यांनी बघितला नसेल त्यांनीही बघा. तर चला आता इव्हिनिंगची वेळ झालेली होती, पूजाला आहे ना काही शॉपिंग करायची होती, तर त्यामुळे आम्ही मार्केटमध्ये आलो आणि इथेच मार्केटमध्ये सिद्धिविनायक गणपती बाप्पाचं मंदिर आहे. तर पूजा बोलली आलोय तर दर्शन घेऊ बाप्पांचं. आधी नंदीचं दर्शन घ्यायचं असतं पूजा, तू उलट केलं.
नाही मम्मी, नाही मम्मी,
आधी नंदी गणपती बाप्पाचं, मग नंदीचं, मग महादेवांचं दर्शन घ्यायचं असतं.
आधी महादेवाचं दर्शन घ्यायचं असतं, नंतर नंदीचं दर्शन घ्यायचं असतं. तुम्ही नाही, तुम्ही सगळे सांगा आम्हाला उद्या कमेंटमध्ये नक्की कसं असतं.
असं नसतं. अगं मी सोळा सोमवार केलेले तेव्हा आम्ही असंच करायचो. इथे आहे ना.
पण मी असं वाचलंय मम्मी, आधी महादेवाचं नं- दर्शन घ्यायचं नंतर नंदीचं.
बरं चला असू द्या, मी महादेवांचं दर्शन घेते आता.
हा अष्टविनायक इथे मंदिरामध्ये बाप्पांचं दर्शन घेतलं आणि मंदिरापासून जवळच एक शॉप आहे रेडीमेड कपड्यांचं, तर तिथे जायचं होतं. पूजाला काही कपडे घ्यायचे होते रेग्युलर वापरण्यासाठी. गप्पा मारत मारत मग आम्ही मार्केटमध्ये इथेच ह्या शॉपमध्ये आलो, सिलेक्शन रेडीमेड. तर इथूनच मग पूजाने काही लॅगेज वगैरे बघितल्या, तिला लागत होत्या आणि मिस्टरांना पण काही बनियन वगैरे घ्यायचे होते. तर मग ती बघत होती आणि मी मग बाजूला बसली होती आराम करत. तर तिचं चालू होतं, चॉईस करत होती ती. ब्लॅक आणि व्हाईट रंगाची तिने लॅगेज वगैरे घेतल्या आणि तिला काही सुट्टी भेटत नाही, त्यामुळे मग आज तिने सुट्टी काढली होती. तर ती बोलली की आता सुट्टी घेतलीच आहे तर मला काही शॉपिंग करायची ती पण करू. पण दिवसभर आम्हाला वटपौर्णिमेची पूजा वगैरे होतं, फोटोशूट होतं, रील बनवायचं होतं, त्यामुळे ना वेळच भेटला नाही मार्केटमध्ये यायला. मग आम्ही संध्याकाळच्या वेळेस आलो आणि मिस्टरांना पण बनियन पाय बघायचे होते. त्यांना होते व्हाईट रंगाचे, पण ते ना खूप खराब होतात, त्यामुळे मग कलरचेच घेतले. आणि ते घेतल्यानंतर मग पूजाला मुसली वगैरे काही घ्यायचं होतं, ड्रायफ्रूट वगैरे. तर आम्ही मॉलमध्ये आलो इथे सिटी फ्रेश. तर हे मॉल सिन्नरमध्येच आहे आणि बरंच मोठं आहे. इथूनच घेतलं होतं पूजा मी.
इथे नाही
इथं नाही आहे.
कॉर्नफ्लेक्स सगळे.
त्यांना विचार आहे का मुसली? नाही ग, हे नव्हतं घेतलं.
ग्रीन हे वेगळे आहे. हा पण हे वेगळे आहे. Source of protein, whole grain, nuts and fruits.
चांगलं आहे ना मग, हे पण खाऊन बघ ना.
नको, मला तेच आवडतं.
तिला हे पण घेतलं, ते पण तेवढंच आहे, प्राईस एकच आहे, तीनशे सत्तर का पंच्याहत्तरलाच होतं. हे गोड असतं का?
माहिती नाही याचं बाबा. तू हे आणलं होतं का?
नाही ग, नाही नाही, त्याचा रंग वेगळा होता, असा ब्ल्यू कलरचा रंग होता. चला घ्यायचंय का ते?
नाही नाही, रिलायन्स मध्ये जाते मी आणि बाप्पा. आलो आम्ही. हे बघा, गरम गरम एकदम
मक्याचे कणीस कुठून आणले?
रिलायन्स मॉल मधून. हे घ्या बाप्पा.
म्हणजे मॉलमध्ये मक्याचे कणीस पण होते का?
हो, खूप गरम गरम. नाही, उकडलेले, मसाला आणि लिंबू लावलेले त्याला.
हे दे ना, चमचा दे ना.
आणि मला पण मला कुठे आहे?
नाही, खाऊन बघ, असंच खाऊन. उपवास आहे मम्मी आपला.
अरे
अगं उपवास सुटतो ना, पण नंतर खाऊ ना आपण.
माझा ऐक ना. अरे पण दोघं अर्धा अर्धा खाऊ ना, तुला समजत कसं नाही.
बघ आज वाट
अर्ध ठेवा मग मला.
प्रेम वाढतं मम्मी अर्ध अर्ध खाल्ल्यावर.
हम्म.
केलं आणलं.
आणलंच का?
लई छोटं आणलं ग.
छोट नाही ते.
हा
छोटं म्हणजे असंच राहतं ना रे. खा खा तुम्ही खा, नाही खा खा ना,
अरे अर्धा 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 कर.
अर्धा ग्राम आहे.
खा तुम्ही.
हे आवडतं मला, बघून घ्या सगळ्यांनी.
त्या मॉलमध्ये नाही मिळालं, सिटी फ्रेशमध्ये पूजा इथे रिलायन्स मॉलमध्ये गेली आणि घेऊन आली. खजूर नाही आणले?
मी विसरले, तू घेऊन ये आता.
तुला बोलली होती ना खजूर आण.
आम्ही ना बोलायच्या नादात विसरून.
हा
माझ्या पोराला खजूर किती आवडतात.
एक चमचा दे ना मला.
का रे तुला खजूर आवडतात ना?
काट्याचा दे.
रोज तो दोन दोन तीन तीन खायचा.
म्हणूनच डबा लवकर संपला आणि काय.
अं, कितला होता तो डबा?
काय माहिती नाही कितला होता.
घेऊन ये ग मम्मी.
थोडा होता, पाचशे रुपयाचा डबा होता.
हां पाचशे काही
कसं आहे आंबा?
मग केवढाच होता?
पण पाचशे रुपयाचा होता का खजूरचा डबा? छोटा होता.
कसं आहे?
मोठा डबा होता.
नाही हो, छोटा होता.
छान आहे ना?
अर्धा किलो खजूर असेल फक्त.
पप्पा ते गरम आहे, खाऊन घ्या.
घ्या
लगेच ना.
मम्मी, आ- आंबे आणायचे ना, रस करायचा आहे ना.
खाऊन ते गरम नको मला. आंब्यांचा रस हम्म, नको का?
नको का मम्मी?
मग काय करू?
रस आंबा नको.
डायरेक्ट अर्ध कर, कर अर्ध. हां आणि बघ या मला नाही खायचंय असं असं असे असे काढ, पटापटा निघतील ते.
हे घे तुला. हा ना, मग तसंच खातोय मी.
पावसाळ्याच्या दिवसांमध्ये मक्याची कणीस मार्केटमध्ये येतात विकायला आणि मी बराच वेळेस करते अशी उकडलेली कणीस. आता रात्रीचं जेवण बनवायचं होतं तर इथं मी बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. कुकरच्या डब्यामध्येच बॉईल करणार आहे. बटाट्यांना जरा मोड आलेले आहे कारण ते फ्रीजच्या बाहेर राहतात ना. आणि खालच्या डब्यामध्ये मी साधा भात लावलेला आहे, तर भात आणि बटाटे आता दोघं पण सोबत शिजतील. बऱ्याच ताईंनी मला विचारलं आहे की कोणत्या कंपनीचा कुकर आहे हा आणि किती लिटरचा. तर हा कुकर राजेश कंपनीचा आहे आणि तीन लिटरचा. आणि हा मी काही घेतलेला नाही, एका ताईंनी मला हा गिफ्ट केलेला आहे, त्यामुळे मी याची प्राईज नाही सांगू शकत. तर त्या ताई आहे ना मुंबईला राहतात आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीमधल्याच आहे. त्यांचं नाव ज्योतिताई. तर त्यांचं आडनाव माझ्या लक्षात नाही, पण ज्योतिताईंनी हा कुकर मला पाठवला होता आणि खूप म्हणजे खूप वापर होतो. रोज हा कुकर माझ्या किचनमध्ये तुम्हाला दिसतो. रोजचा साधा भात, मसाले भात, बऱ्याच भाज्या मी याच कुकरमध्ये करत असते. झटपट होतात आणि गॅसची पण बचत होते. आता इथे मी भाजीची तयारी करून घेतलेली. तर मला आज आहे ना मस्त पुरी भाजी बनवायची होती, तर मुलांनाही आवडते. आणि ही भाजी आहे ना खूप सिंपल झटपट पद्धतीमध्ये होणारी आहे. कोणत्याही प्रकारचं वाटण ह्या भाजीला लागत नाही, एकदम भन्नाट लागते. केल्यानंतर नक्कीच तुम्ही ट्राय करा. आता या तेलामध्ये मी ना जिरं मोहरी टाकली, कढीपत्त्याची पानं आणि आलं लसूण आहे ना बारीक कापून घेतला तोही टाकला. आता बारीक कापलेला कांदा टाकते. तर दोन मिडियम आकाराचे कांदे मी ते कापून घेतले होते आणि एक लाल कलरचा टोमॅटो टोमॅटो कांदा हे सर्व काही चांगलं असं मऊ होईपर्यंत आहे ना तेलामध्ये परतवून घ्यायचं. आणि आज मी ना ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये भाजी बनवते, कारण माझी पितळी कढई आहे ना तर तिची कलई थोडीफार निघालेली होती, त्यामुळे मग मी ती मार्केटमध्ये एका शॉपमध्ये कलई करण्यासाठी टाकली. आता याला आहे ना छान असं थोडंफार वाफू देते मंद आचेवरती. आणि इकडे मी ग्रीन पीस काढून घेतलेला आहे डिशमध्ये. सध्या आता मार्केटमध्ये फ्रेश मटार दिसतच नाही, कारण मटारचा सीझन असतो आणि सीझन गेल्यानंतर मग फ्रेश मटार भेटत नाही आपल्याला. त्यामुळे मग मी इथे ग्रीन पीस वापरलेला आहे. तर हा ग्रीन पीस पण मी एका शॉपमधून आणला होता, एक किलो एक किलो मला तो शंभर रुपयाला भेटला. आणि आणल्यानंतर तो बराच दिवस टिकतो, फ्रीझरमध्ये ठेवायचा फक्त. त्याचा आहे ना आपोआप असा बर्फ वगैरे तयार होतो फ्रीझरमध्ये ठेवल्यानंतर आणि वर्षभरासाठी आपण तो यूजही करू शकतो. मी जसं वाटेल तसं संपल्यानंतर आणत असते. आता कांदा टोमॅटो पण छान मस्त मऊ पडलेला होता, यामध्येच आता हा ग्रीन पीस टाकते. आणि ग्रीन पीस जास्त काही शिजवण्याची गरज नसते, फ्रेश मटार आणल्यानंतर तो थोडासा शिजवावा लागतो, पण ग्रीन पीस आहे ना पटकन भाजीमध्ये शिजून जातो, गळून जातो. आता यामध्ये काही मसाले ॲड करायचे, तर इथं मी अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट टाकलं आणि एक चमचा कांदा लसूण मसाला. तर कांदा लसूण मसाला माझा खूप भारी झालेला आहे. नुसता जरी टाकला ना तरी भाजीची टेस्ट आहे ना खूप भारी लागते. सुक्या भाज्यांना, पातळ भाज्यांना, ग्रेव्हीच्या भाज्यांना तुम्ही वापरू शकता.
हे असं करायचं आहे का गं? हा करू का?
कर.
ए, अगं ते शिजले का नाही मम्मी?
असं वाटतंय थोडेसे कचरट राहिले आतमधून.
हम्म.
काही झाले ना, काही झाले.
हम्म. नाही तोच होता तो.
तोच थोडासा कडक राहिला. हळूहळू
मजा येते का पण?
स्वयंपाक शिकून घे ना मग तू.
खाऊया काय?
हम्म तू आता रोज बघतो जाय सर, माझं काम वाढवशील, सगळं सांडवतोय खाली.
नाही, हॉटेल मॅनेज मॅनेजमेंटच करायची होती मॅडम मला.
हे काय काय बटाटे ना आतमधून कच्चे राहिले. काय नाही बाकीचे शिजले. मी याला काय झालं, जाईल भाजी शिजून.
आज काय रेसिपी बनवली नाही आपण.
जाऊ दे, आज वेळच भेटला नाही. आज आपल्याला काम होतं, वटपूजन होतं.
हम्म. मम्मी
हम्म.
तुझी व्हिडिओ रेसिपीची शूट करता करताय ना काय काय भाज्या माझ्या पण डोक्यात आल्या बरं का.
हम्म. हम्म. लक्षात ठेव मग, मी नसले का करायला, मी कुठं गेली का तूच करायचं.
हम्म. तू एवढा रेसिपी चॅनल आहे ना तुझा.
बटाटे ना असे थोडेसे मॅश केले मी, म्हणजे भाजी ना अशी ठीक होते. फोडी केल्या ना तर मग भाजी अशी थोडी पाणी पाणी बाजूला जाताना आणि छान मस्त पुरी भाजी करते ना त्याच टाईपची ही भाजी होणार आहे. पुरी करणार आहे मी त्याच्यासोबत. मुलांना रस आमरस खायचा आहे ना, तर आज काही चपात्या नाही, आज मस्त पुऱ्या तळणार आहे. पूजा गेली आहे आंबे आणायला, कारण लक्षातच राहिलं नाही आंब्याचं. सकाळी आणले होते ते संपले, आम्ही दुपारी कापून खाल्ले ना, आता परत आंबे आणायला गेली ती. उकडलेले बटाटे कढईमध्ये मसाल्यामध्ये चांगले परतून घेतल्यानंतर यामध्ये गरम पाणी टाकायचं. पाणी टाकताना तुम्हाला जसं पाहिजे पातळ ठीक त्याप्रमाणे टाकायचं. पुरी भाजीची भाजी थोडीफार घट्टसरच असते, खूप जास्त पातळ नसते, त्यामुळे मग मी कमीच पाणी वापरलं. यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आणि भाजीसोबत आहे ना पुरीच करणार आहे तर चपाती पण खाऊ शकतो ह्या भाजीसोबत. आता इथे मी परातमध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंफार चण्याचं म्हणजे बेसन पीठ टाकते दोन तीन चमचे आणि दोन चमचे बारीक रवा टाकायचा. यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा मीठ टाकलं आणि अर्धा चमचा जिरे हातावरती थोडेफार चोळून घ्यायचे, म्हणजे पुरीची टेस्ट आहे ना छान लागते. आता यामध्ये ना थोडं थोडं करून पाणी टाकायचं, म्हणजे पीठ आहे ना थोडं घट्टसर भिजवायचं आहे, खूप जास्त सैल नाही भिजवायचं. पुरीची कणिक घट्टसर भिजवल्यामुळे ना पुरी पण छान मस्त टम्म फुगते आणि पुरी तेलकट अजिबात बनत नाही. जेव्हा आपण सैल पिठाची पुरी करतो ना त्यावेळेस ती पुरी तेलकट बनते.
फक्त पाच सात मिनटं हे पीठ आहे ना असंच झाकून ठेवायचं. आणि इकडे माझी आलू मटरची चमचमीत ही भाजी पण झालेली आहे. तर तुम्ही इथं बघू शकता एकदम टेस्टी झालेली होती, खूप भारी लागली, मुलांनाही खूप आवडली. आणि इकडे पूजा आहे ना रस करते आंब्यांचा. तर ती आली होती मार्केटमधून आंबे घेऊन, केशरच आंबे आणलेले तिने आणि कट करून त्याचा आहे ना पल्प काढते आंब्याचा. तर तिला म्हटलं तुझ्या हातानेच छान मस्त आता तू रस बनव, बाकीचा सर्व काही स्वयंपाक माझा झालेलाच होता, फक्त पुरी तळायची बाकी होती. म्हणून मग इथे मी आता पुरी तळते आणि इथं असे गोळे करून घेतले पिठाचे.
ही भाजी केली का?
हम्म.
काय वाटाणा बटाट्याची
हम्म.
काय केलं मम्मी?
पुरी भाजी आहे ना, म्हणजे आज
हो हो, पुरी भाजी.
कांदा कापतात.
तू काप ना अण्णा, तू कापलेला आवडेल आम्हाला.
कांदा कापरे. सर्व काही स्वयंपाक झाला आहे, फक्त गरम गरम पुरी तळते आणि आता लगेच जेवण करून घेऊ. नैवेद्य पण भरायचा आहे गणपती बाप्पांना आणि देवघरातल्या देवांना दोन ताटं नैवेद्य भरून घे पूजा. मस्त बटाटा वाटाण्याची भाजी, आमरस आणि पुरी, भात केलाय.
रोज तू नऊ वाजता स्वयंपाक करती, आज आठ वाजता कसं काय केला?
आठला नाही वाजले बघ किती, साडेनऊ पावणे दहा वाजले.
हो का?
हम्म.
मला वाटलं घड्याळ बंद झालं आपलं.
साडेनऊ वाजले, पावणे दहा वाजत आले.
सुवर्ण किचन आज लेट ओपन झालं असं वाटतंय.
लेट नाही, रोजचा हाच टाइम राहतो आपला. पूजा आल्यावरच आपण जेवण करतो.
दोन प्रकारचे कांदे कापले, एक असा आणि एक गोल.
गोल कोणाला?
गोल मला आहे माझ्यासाठी, गोल खायला जास्त आवडतो मला.
सर्व काही स्वयंपाक झालेला होता. बाप्पांसाठी पण पूजाने नैवेद्याचं ताट तयार केलं होतं आणि पूजा मार्केटमध्ये गेली होती आंबे आणायला, तर तिने ना येताना ही ओली खजूर आणि पपई आणली होती, तर डाएटसाठी पपई छान असते ना खायला, मग ती घेऊन आली आणि मस्त आमरस केला होता. तर पूजाने सर्व काही हॉलमध्येच घेतलं. आम्ही इथेच हॉलमध्ये बसूनच सर्वजण एकत्र जेवण करत असतो रोज रात्री. तर अशा प्रकारे आज आमचा जेवणाचा मेनू. पूजा सर्वांसाठी ताटं बनवत होती आणि मी ना गणपती बाप्पांचं ताट जे नैवेद्याचं असतं ना तेच घेतलं माझ्यासाठी. आणि आता सर्वजण आम्ही जेवायला बसलोय. पूजाला आणि मला दोघींना पण आम्हाला वटपौर्णिमेचा उपवास होता, कारण आमच्याकडे मुलींचं लग्न जमल्यानंतर मुली उपवास करतात. तर एक दोन ताईंच्या मला कमेंट पण आल्या होत्या की पूजाने उपवास नाही केला का, तर तिने आज उपवास केला होता. आता आम्ही सर्वजण जेवण करतो आणि तुम्हीही आमच्यासोबत जेवायला. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगसह लवकरच भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.